बघा, शून्य पॉईंट सात ए वजा शून्य पॉईंट बेचाळीस ए बराबर पाच पॉईंट सहा, तर ए बराबर किती? लक्षात घ्या, एक चलपद या घटकावर आधारित. लक्षात, याला एक चलपद का म्हणायचं सर? इथं एकच ए हे चलपद आलेलं आहे. एखाद्या वेळेस A B C X Y Z असे चलपद दोन पेक्षा अधिक येतात, त्याला आम्ही बहुपदी म्हणतो. याला एक चलपदे असं सुद्धा म्हणता येईल. सोडवत असताना करायचं काय, गोष्टी लक्षात घ्या. आता इथं बघा, शून्य पॉईंट सात ए वजा शून्य पॉईंट बेचाळीस ए असं गणित म्हणते. हे शून्य पॉईंट सात म्हणजे काय आहेत माहिती का तुम्हाला? शून्य पॉईंट सात म्हणजे शून्य पॉईंट सत्तर आहेत ते. लक्षात घ्या गोष्टी. मग आता इथं ए कॉमन आहे, इथं ए कॉमन आहे, याचा अर्थ शून्य पॉईंट सात वजा शून्य पॉईंट बेचाळीस अशी मांडणी करा आणि हा ए घ्या कॉमन. हा ए कॉमन काऊन घ्यायचा सर? तर हा ए इथं या पदाला सुद्धा म्हणजे शून्य पॉईंट सातला सुद्धा गुणिला आहे, हा ए शून्य पॉईंट बेचाळीसला सुद्धा गुणिला आहे. कंसाबाहेर ए कंसाला गुणिला, याचा अर्थ कंसातील दोन्ही पदाला गुणिला. इथं सुद्धा इथं सुद्धा दोन्ही पद पदाला एक गुणिला आहे म्हणून कॉमन. पाच पॉईंट सहा गोष्टी लक्षात घ्या. आता कंसामध्ये ही वजाबाकी शून्य पॉईंट अठ्ठावीस कंसाबाहेर ए पाच पॉईंट सहा या ए ला आता दिल खुलासपणे एकटं करा. पाच पॉईंट सहा कडे जाताना शून्य पॉईंट अठ्ठावीस भागीला का मांडायचे भागीला सर? संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या पदासोबत गुणीला असेल तर भागीला स्वरूप. हे कंसातील पद ए सोबत काय आहे तर गुणीला आहे, वजा बाकी करून प्राप्त झालेली, म्हणून आता ते भागीला. आता ए बराबर काय तर हे दशांश चिन्ह घालवायचे, लक्षात घ्या. इथले सुद्धा आणि हे सुद्धा. इथं छेदस्थानी असलेले दशांश चिन्ह घालवायचे, अंशस्थानी शून्य घ्या. मात्र किती तर दशांश चिन्हानंतर दोन स्थळ म्हणून एकावर दोन शून्य असलेली संख्या अर्थात शंभर. जेव्हा अंशस्थानी गुणीला घेतली जाईल तेव्हा छेदस्थानी असलेले दशांश चिन्ह गायब होतील आणि अंशस्थानी असलेलं दशांश चिन्ह घालवायचं असेल तर छेदस्थानी शून्य घ्यावे लागतात. मात्र शून्य किती घ्यावे लागतात? तर दशांश चिन्हानंतर इथे एक स्थळ आहे म्हणून एकावर एक शून्य असलेली संख्या अर्थात अठ्ठावीस सोबत गुणीला घ्या.
म्हणजे दशांश चिन्ह गायब होतात. आता हा भाग गेला दहा दहा शंभर आणि हा भाग जातो अठ्ठावीस दोन्ही छप्पन असा. तुमच्या गोष्ट लक्षात येत असावी. ए बराबर काय तर दोन गुणिला दहा ए बराबर दहा दोन्ही वीस. हे या विचारल्या पदावलीचं उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल लेकरांनो, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटीही दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळवण्यासाठी माझ्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपमध्ये अवश्य सहभागी व्हा. तिथं तुम्हाला दररोज असंख्य अनलिमिटेड प्रश्न दररोज अभ्यासता येतील. ओके. पदावली, एकचल समीकरणे, संकीर्ण प्रश्नसंच ह्या सर्व माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.